सभापती महोदय, सूचना द्यायची होती की आपण या उद्देशामध्ये बिलाच्या दिलेलं आहे की 10 वर्षापर्यंत आपण कुठलीही खरेदी विक्री करता येणार नाही, पण काही प्रपोजल्स जी वर्षानुवर्ष रखडलेली आहेत, 10चे 5 केले आहेत, पण जे प्रपोजल्स वर्षानुवर्ष रखडलेले आहेत त्याच्यामध्येही आपण कडक कारवाई करून जे लोक बरेच वर्ष थांबलेले आहेत, म्हणजे ज्यांची घरं आहेत की ज्यांचे 20-20 वर्ष प्रोजेक्ट झाले नाहीत, मग त्या लोकांनी कोणाला तरी विकलेले आहेत, तर या संदर्भातही शासनाने विचार करून कारवाई करावी अशी विनंती आहे या बिलाच्या माध्यमातून.
सन्माननीय मंत्री महोदय.
विधायक हां, आधी वाचून घेतो मग. सभापतीमध्ये प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने सहमत केलेले सन 2023चे विधानसभा क्रमांक 62 महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक 2023 सहमत करण्यात यावे ही विनंती करतो.
प्रस्ताव.